नेमके आले पिकाचे बाजारभाव काय चालू आहे? चला तर मग जाणून घेऊ आजच्या बाजारभाव व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती. त्या अगोदर या चॅनल नवीन असाल तर या चॅनलला फॉलो मात्र नक्की करा, जेणेकरून काय होईल, शेती संबंधित व आले पिकाचे बाजारभावाविषयी जे काही अपडेट असेल ते तुम्हाला वेळेवर नक्कीच मिळेल. चला तर मग जाणून घेऊ आजच्या आले पिकाचे बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, फुलंब्री भागामध्ये किंवा कन्नड भागामध्ये आपण दोन्ही ठिकाणी जे आपले रेट तुम्हाला सांगणार आहे. तर सर्वप्रथम शेतकरी मित्रांनो, कन्नड भागामध्ये आपल्याला 3000 रुपयापासून तर 3600 3700 रुपयापर्यंत देखील खरेदी आपल्याला इथं बघायला मिळत आहे. त्यासोबतच जे काही फुलंब्री भागामध्ये आहे, काही काही ठिकाणी आपल्याला 3000 रुपयापासून 3400 3500 रुपयापर्यंत खरेदी आपल्याला बघायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, हे भाव, मालाचे भाव हे आपल्या मालाच्या क्वालिटीवर देखील डिपेंड करत असतात. जर कधी आपल्या आले पिकाची क्वालिटी जर कधी चांगल्या प्रकारे पंजा माल असेल तर निश्चितच आपल्याला इथं चांगल्यात चांगला दर आपल्याला नक्कीच भेटू शकतो. त्यासोबतच जे काही सड लागलेला असेल, डागी माल आहे, तर त्या मालाची देखील खरेदी आपल्याला 500 रुपयापासून तर 800-900 रुपयापर्यंत देखील खरेदी आपल्याला इथं बघायला मिळत आहे. बाकी शेतकरी मित्रांनो, तुमच्या भागामध्ये काय खरेदी चालू आहे कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला Subscribe मात्र नक्कीच करा, जेणेकरून शेती संबंधित असे नवीन व्हिडिओ तुम्हाला नक्कीच बघायला मिळतील. चला तर मग भेटूया अशा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.